दादा नमस्कार.
नमस्कार.
तर आज आपण गुलाल घेतलेला आहे, त्याबद्दल सांगा ना.
सर्वप्रथम माझे सगळे आयोजन जे नियोजन करतात बैलाचं, हा गुलाल त्यांच्यासाठी अर्पित आहे आज भुंगाचा. भुंगा जेव्हा पण मैदानामध्ये येतो, खास त्याला मानणारा जो वर्ग आहे, त्याला जो मानणारा प्रेक्षक वर्ग आहे, त्याचे जे फॅन आहेत, हा त्यांचा विजय, भुंगाचा किंवा भुंगाच्या मालकाचा न विजय पकडता हा त्यांचा विजय, कारण की त्यांच्या गुलालासाठी आणि त्यांच्या आवडीसाठी तो हा पळत असतो आणि गुलाल प्राप्त करत असतो.
आजची शर्यत जमली कशी? कारण काही दिवसांपूर्वी तुम्ही बॅनर देखील सोडलेला आणि इथे शर्यत तुमची जमली. नक्की कशी?
शर्यत ही बघा, बैलगाडी क्षेत्र आहे. बिंजोरचा जेव्हा मैदान असतो त्याच्या 2-4 दिवसापूर्वी, एक दिवसापूर्वी प्रत्येक बैलगाडा मालक हा नाव सोडत असतो. ज्याची त्याची मर्जी असते, शर्यत जमवायची नाही जमवायची. आमचं काम होतं, मी डाव्या साईडनी पहिला माझा जेव्हा बॅनर सुटला ते दोन्ही साईडनी खेळायची मी तयारी ठेवली होती, पण मी डाव्या साईडला नाव दिलं आणि मला जोड झाला नाही. मैदानात येऊन मी उजवीला नाव दिला होता, अर्धा तास तरी मला जोड झाला नाही. मी लगेच डाव्या साईडला मला पूर्ण रकमेवरती जोड अशी टीप टाकून नाव सोडलं होतं आणि मला लगेच 2 मिनिटात जोड झाला आणि जी शर्यत झाली ती मैत्रीपूर्ण शर्यत झाली. त्या बघा खूप खूप धन्यवाद.
आणि आज जी शर्यत झाली ज्यांच्यासोबत झाली, जसं की आपल्या चिंचवलीचं छोटा लक्ष, तर ही गाडी आपल्याला एका सोबत पेऱ्यांमध्ये देखील पलताना दिसेल का?
100% याच्यापूर्वी आमची चर्चा झाली होती. त्यांचा एक वासरू आहे शिवाय, याला पण त्यांनी फोन केल्यानंतर आम्ही आदातमध्ये पळलो होता, त्यांच्याच नियोजनामध्ये पळतो. मला असं वाटलं होतं का येणाऱ्या काळामध्ये भुंगा आणि तेजा ही गाडी पळल, पण 100% ही गाडी पळेल. आणि लढत बघा, आज लढत होते. आत्ताही आमची महबूबवाल्यांशी चर्चाही झाली होती, नौपाडा त्यांची ना त्यांची घरची ना आमची घरची गाडी, जर ही गाडी जुळली नसती तर आमची घरची गाडी पण पळणार होती. म्हणजे विरोधात पळून पण आम्ही एकमेकांच्या सोबत आम्ही शर्ती करतो पण आणि एकत्र पण पळतो. हा बैलगाडी क्षेत्र आहे, कोणी मैत्रीपूर्ण लढत केली पाहिजे.
बरोबर दादा, आपण बघतो भुंगा घाटावर देखील नाव करतो 3 फेऱ्यामध्ये आणि बिंजोड देखील खेळतोय त्या स्पीडने, त्याबद्दल काय सांगाल, त्याच्या जिद्दीबद्दल?
भुंगा हा आमच्या दावणीची एक लक्ष्मी आहे आणि तो मी नेहमी सांगत असतो, तो न मालकासाठी म्हणजे माझे स्वर्गवासी रामदास शेठ शंकर पाटील बाबा वारल्यानंतर आमच्या दावणीला जपाननंतर, आमचा किंगमेकर जपाननंतर आमच्या दावणीला परत डावीचा भुंगा हा महाराष्ट्र गाजवाला सज्ज झाला आणि आमच्या बाबांचा आशीर्वाद आणि सगळ्यांचा प्रेमाखातीर तो आज आमचं नाव पूर्ण महाराष्ट्रात करतोय.
आणि भुंगा या शंकराच्या नंदीवरून तुम्ही काय शिकलात का?
बघा, भुंगासारखे असंख्य बैल आहेत ह्या महाराष्ट्रात, सगळे शंकराचे नंदी आहेत, सगळे देव आहेत. फक्त मला तुमच्या या यूट्यूबमार्फत नेहमी मी सांगत असतो, बघा कुठलाही नंदी असू द्या, आज भुंगा टॉपला पळतोय, माझ्याच दावणीचा कुठला तरी छोटा बैल हा कमी पळतोय, कुठल्या बैलाला नाव ठेवू नका. सगळे नंदी हे देवासमान आहेत, ते देव आहेत, देवाला आपण कुठली गोष्ट वाईट बोलू नका. सगळ्यांचे नंदी पळतात, सुंदर असतात आणि लढत ही सगळ्यांची होते, ती सगळ्या मैत्रीपूर्ण केल्या पाहिजेत.
आणि दादा, आता घाटावरचं काही नियोजन आहे का पुढं?
घाटावरचं आहे नियोजन, येणाऱ्या दत्त जयंतीनिमित्त आमचं चाललं आहे. बघू, तुम्हाला लवकरच बातमी येईल, यूट्यूबला पण आमची पडेल. येणाऱ्या 16 तारखेला जो मैदान आहे, नामांकित हिंदकेसरी मैदान आहे, त्या मैदानाला भुंगा आमचा पळवायचा चालला. आमचे आकिब शेठ पटेल, आकाश शेठ राऊत, जयेश शेठ पाटील आणि आमचे पप्पू शेठ पाटील यांच्या सगळ्यांची चर्चा चालली आहे. आता चर्चा करून डिसिजन घेतील. शेवटी सगळ्यांच्या नियोजनाने बैल पळतो. सगळे बसून डिसिजन घेऊन आम्ही नियोजन करू.
धन्यवाद दादा, तुम्ही मला मोलाचा वेळ दिला त्याच्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.